Audio Jungle.
काळे साहेब.
भूमी अधिग्रहण नाही, पैसा नाही. कायद्याने काय सांगितलं? 2013 ऍक्ट प्रमाणे पैसे आधी पेड करायचे, महसूल खात्याने पंचनामा करायचा. तुमचा पंचनामा झाला? वैयक्तिक तुम्ही केला, पारेषणचा झाला का? बस. साहेब,
मला 3 दिवस जेलमध्ये टाकलं.
नाही केला ना, काहीच नाही केलं. मग चिडवा का? कधी करायचं? वर्ष झालं ना साहेब त्याला. जर तुम्ही 2 वर्ष आज त्याला आत टाकी माहिती नाही.
त्यांनी केलेला आहे पंचनामा, पण आता त्या कंपनीला किती
म्हणजे याला समोर नाही घातलं, पंचनामा ते करते. असं कसं काय पंचनामा होऊ शकतो? शेतकरी हजार पाहिजे.
जे असं आता केलेलं आहे, आता त्यांना कितपत मान्य आहे आपल्याला माहित नाही, पण
एक मिनिट सर, मला एक सांगा, मला एक सांगा, अनधिकृत काम थांबवणं
तलाठ्यांनी
हे तुमचं काम आहे.
नाही नाही, अनधिकृत का अधिकृत ठरवण्याचं मला अधिकार थोडंसं आदेशानुसार आलेलं लोकांना.
कसं काय साहेब?
ऐकून घ्या, त्याच्यात
आता बोले.
थांबा, हे काय ऐका.
शासकीय कार्यालयीन कामकाजामध्ये, हा, शासकीय कामकाजामध्ये शेतकऱ्याचा पंचनामा चालतो का शेतकऱ्यांना केलेला?
शेतकऱ्यांनी कसं पंचनामा करतात? यंत्रणाच करायला लागते.
मग यंत्रणा करत तर मग ते टावरवाले सांगतात तुम्ही पंचनामा करा. मग शेतकरी जर पंचनामा करून जर सर्व जर होत असेल तर मग
शेतकरी कसं करू शकणार आहे पंचनामा? त्यांनी रीतसर पत्रव्यवहार केला, त्यानुसार आपण यंत्रणा पण दिल्या ना, कृषी सहाय्यक दिला, तलाठी दिला, पण त्यावेळेला पारेषणच्या कंपनी सोबत घेऊन जाणं हे अपेक्षित होतं, ते त्यांना मान्य नव्हतं शेतकऱ्याला.
त्यांनी
असं झालं. आता ते मग केलेला पंचनामा कितपत ग्राह्य धरणार ते? ते आमच्या अनुपस्थित झालं.
आणि त्यांनी जे MSCBच्या पत्रावांना जे त्यांना नोटिसा दिल्या त्याच्यावर स्टॅम्प नाही, काय नाही, असे फ्रॉड तर कुठे बी बनवून भेटतात तुम्हाला सुद्धा.
कोणता झाला?
तोच त्याच.
नाही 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 नाही. विषय म्हणजे नेमकं ते क्लेम देण्याबद्दलचा का fraud का?
क्लेम नाही. ज्या नोटिसा जे पाठवतात.
नोटिसा तुमच्या आत टाकू शकता. तुमच्या अधिकृत काय पत्रव्यवहार आहे? ते काय शिक्क्याचे पत्रव्यवहार आहे?
साहेब, दुसरं असं आहे, प्रांत साहेबांचा आदेश यावी.
दोन मिनिटं, हे clear होऊ द्या ना.
कसं आहे जरा माझ्याशी निगडीत असलेले विषय बोला.
सर, प्रांत साहेबांचा
फ्रॉड आहे ते माझ्याशी निगडीत नाही.
प्रांत साहेबांचा आदेश आहे, या शेतकऱ्याला भरपाई देण्यात यावी, मग काम करण्यात यावे. यांना कुठं भरपाई
आधी द्या म्हणले ना, तुम्ही काय फॉलोअप केलं?
त्यांना ते काय मान्य असेल नसेल आणि त्यांनी देत नसेल, नियमाला धरून जर गोष्टी असतील
मग हे प्रांत साहेबांच्या, नाही नाही, प्रांत साहेबांच्या आदेशाचं उल्लंघन आहे.
तुम्ही ठरणार आहे ते.
त्यांनी वरून काय घेऊन आले ते सगळं तुम्हाला
साहेब, तुम्ही गुन्हा दाखल करा ना त्यांच्यावर.
किती वेळा मागितलं साहेब स्वतः आम्ही किती वेळा
गुन्हा दाखल करा.
नाही, माझ्याकडे कुठे आहे हो ते कंपनी?
मागितलं? मग तुम्ही कसं काय त्यांच्या त्यांच्या तोंडी याच्यावर तुम्ही कसं काय मान्य करता?
तोंडी विषयाचं काय, आपल्याला वर्क ऑर्डर आहे.
तुम्हाला लेखी असेल ना साहेब?
तुम्ही इतके दिवस काहीच पाहिलं नाही का त्याच्यात?
वर्ष.
सर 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 समजा तुम्ही जर नाही नाही
काहीच पाहिलं नाही का? दाखवलं नसेल तर परत त्यांना बोलून घेऊन
हो, सर.
बोला ना मग.
तुम्ही जर समजा काही ऑर्डर जर नाही केली मग हा, SDO.
ऑर्डर SDO ने केली, तहसीलदार कशाला?
मग नाही नाही, SDO जे केली मग गायरान जे असेल गायरान जे 33 केवीला जे तुम्ही जागा दिली हे महसूल नाही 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 नाही, हे नाही.
त्याच्यात वरिष्ठांची ऑर्डर आहे, खाली ऑर्डर असेल. गायरान नाही, त्यांचं शेती आहे ना. उभे.
33 केवी साठी त्या सबस्टेशन साठी तेच तेच ते सबस्टेशनला जे जागा दिलेली भेटेना.
नाही नाही नाही, गायरानचं कुठं?
सौंदाळ्याचं 220 केवी साठी.
त्याचं आहे, प्रयोजन चाललंय त्याचा विषय आहे.
ते कधीच आहे गायरानाचं?
हे कमीत कमी हा.
2007.
मग त्याच्यात काय झालं गायरानाचं?
नाही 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 नाही, ते जर सबस्टेशन तिथे उभं केलं तर महसूलच्या परवानगी शिवाय केलं का?
ऑर्डर यांच्याकडे असेल.
2007
ऑर्डर मान्य आहे.
कोणत्या निकषावर साहेब? त्याची गाईडलाईन तुम्ही आम्हाला दाखवू राहिले का? ह्या गाईडलाईन मध्ये हे पैसे तुम्ही घ्या बा.
नाही नाही, सातचा विषय तो नाही, सातचा विषय तुम्हाला माहित नाही. तुम्ही ज्यावेळेस ह्या खुर्चीचा चार्ज घेतला त्यावेळेस पहिले मी तहसीलदार साहेबांनी तुम्हाला तर तो वर्कआउट तर सांगेल असेल ना?
वर्क ऑर्डर आहे ना त्याची पाहिलेली आपण.
वर्कआउट आहे, पण वर्कआउट तुमचं जे झालेलं नियोजनाचं वर्कआउट तर ते सरांनी तुम्हाला सांगितलं असेल.
पारेषणवाल्यांनी सगळं प्रोड्यूस केलं ना आपल्याला, त्यांचं काय नियोजन आहे.
पारस कंपनीचे साहेब आहेत ते बोलून घ्या ना.
साहेब, तुम्ही बोलून घ्या मीटिंग.
मग आता एक विषय असं करा, आता ते काय आजच्या घडीला
वर्ष झाले चाललंय.
साहेब, काम चालू आहे, अनधिकृत काम चालू आहे आता.
त्यांना आपण
ते आले ते लेखी कशी देते साध्या कागदावर लेखी देते.
पोलीस प्रोटेक्शन घेताय असं नाही ना.
आता लगेच या घडीला
नाही, या
चुकीच्या पद्धतीने नाही.
साहेब, अनधिकृत काम चालू आहे, टोटल अनधिकृत काम चालू आहे.
आता माझा विषय तुम्ही आता आता माझं 6.5 एकर नुकसान झालेलं आहे. हे बघा, एक एक मिनिट ऐकून घ्या. हे 262/92 याच्यात आहे का दाखवून द्या मला तुम्ही. हे बघा, 80% आहे ना. नाही नाही, या विषयी नाही. ह्यो माझी गाव नोकरी इनामी जमीन आहे, मारा हाडोळी जमीन आहे, ही वाटप झाली बी काय नुसार. महाराष्ट्राचा नाही विषय.
आमचा विषय
नाही, नाही.
एक एक विषय.
हे अहो यार, मी 4 वर्ष झाले यांच्याकडे झक मारतो.
अरे, माझ्याकडे विषय नाही बरं.
यांच्याकडे 4 विषय झाले.
नाही, नाही, कोर्टात आहे.
हे लोक यांच्याकडे येते.
एक एक विषय घेऊ.
अहो, कोर्टात विषय आहे.
आपण बरं का, ऐका, ऐका, आपण एक एक घेऊ ना आपण.
लहान साहेबांनी
एक एक विषय घेऊ, एक एक विषय घेऊ.
दाखवा कुठं आहे बरं माझ्याकडे.
हे बघा, हे पत्र कुठून गेलं?
अहो, माझ्याकडे फाईल दाखवा तुमची.
ऐका ना, हे पत्र तुम्ही
फाईल दाखवा. विषय नाही माझ्याकडे, कोर्टात चालू आहे.
ऐका ना.
आणि 30-32 वर्षाखालचा विषय तो कोर्टात चालू आहे.
तुम्ही ऐका ना. पाटील साहेबांना फोन करून आज तुमच्याकडे विषय दिला नाही त्यांनी, मला ते सांगा तुम्ही.
फाईल दाखवा बाबा माझी, माझ्याकडे फाईल दाखवा.
साहेब, तुम्ही एवढ्या लोकांना सगळं तुम्ही मला येडं करू नका.
फाईल कुठे आहे? थांब. फाईल कुठे आहे दाखवा, फाईल कुठे आहे तुमची?
ती तुझ्याकडे बोलवा, फाईल आणून दो.
फाईल इथं कुठे आहे? फाईल ऑफिसला कोर्टात चालू आहे.
हे माझ्याकडे फाईल आहे, लगेच देतो तुम्हाला. एक दिवस फाईल नाही.
दाखवा.
हे तुम्ही आम्हाला येडत काढू नका साहेब, आता बरेच दिवस झाले.
अरे, फाईल दाखवा तुमची, इथं फाईलच चालू नाही.
एक मिनिट, तुम्हाला फाईल देतो.
हा विषय वेगळा आहे.
हा विषय वेगळा आहे.
हा विषय
6.5 एकरचा मी खेळ केला माझ्याला.
सर, ऐका ना, एक
हे म्हणते फाईल नाही. हे म्हणते फाईल नाही.
आमचा विषय चालू असेल तर असं काय गोंधळ घालता?
हे काय करताय? हे आणणे करा तुम्ही गोरगरिबावर.
आमचा प्रश्न बाजूला राहिला.
हे फाईल नाही म्हणते. हे काय
बोला बरं. बोला, बोला, त्याला फोन करा.
काय म्हणते?
हे काय चाललंय? आम्हाला काय कळत नाही.
हे कोणती फाईल आहे?
म्हणजे आम्ही येतोय कशासाठी? कोणी बोलवत?
ही फाईल कोणाची आहे? ही फाईल
म्हणजे आम्ही आमच्या अगोदर असून ते बाहेर आलं बाजूला.
मी इतकं येडत
टावरवाले सांगतात तुम्ही पंचनामा करा, मग शेतकरी जर पंचनामा करून जर सर्व जर होत असेल तर मग
शेतकरी कसं करू शकणार आहे पंचनामा? ज्यांनी रीतसर पत्रव्यवहार केला त्यानुसार आपण यंत्रणा पण दिल्या ना, कृषी सहाय्यक दिला, तलाठी दिला, पण त्यावेळेला पारेषणच्या कंपनी सोबत घेऊन जाणं ते अपेक्षित होतं, ते त्यांना मान्य नव्हतं शेतकऱ्यांना.
तिन्ही
असं झालं. आता ते मग केलेला पंचनामा कितपत ग्राह्य धरणार? ते ते आमच्या अनुपस्थित झालं.
आणि तिन्ही जे MSCBच्या पत्रावांना जे त्यांना नोटिसा दिल्या त्याच्यावर स्टॅम्प नाही, काय नाही, असे फ्रॉड तर कुठे बी बनवून भेटतात तुम्हाला सुद्धा.
कोणता
तो त्याच
नाही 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 नाही, विषय म्हणजे नेमकं ते क्लेम देण्याबद्दलचा का fraud का?
क्लेम नाही, ज्या नोटिसा जे पाठवतात.
नोटिसा तुमच्या तुम्ही आत टाकू शकता. तुमच्या आधी काय पत्रव्यवहार आहे, ते काय शिक्क्याचे पत्रव्यवहार आहे.
साहेब, दुसरा असं आहे, प्रांत साहेबांचा आदेश भरपाई देण्यात यावी.
दोन मिनिटं, हे clear होऊ द्या.
कसं आहे, जरा माझ्याशी निगडीत असलेले विषय बोला.
ते तुमच्या निगडीत आहे.
त्याच्याच
सर, प्रांत साहेबांचा
fraud आहे, ते माझ्याशी निगडीत नाही.
प्रांत साहेबांचा आदेश आहे, या शेतकऱ्याला भरपाई देण्यात यावी, मग काम करण्यात यावे. यांना कुठं भरपाई
आधी द्या म्हणले ना.
त्यांना ते काय मान्य असेल नसेल आणि त्यांनी देत नसेल, नियमाला धरून जर गोष्टी असतील
तुम्ही काय फॉलोअप
मग हे प्रांत साहेबांच्या, नाही नाही, प्रांत साहेबांच्या आदेशाचं उल्लंघन आहे.
आम्ही धरणार आहे का? तुम्ही धरणार आहे.